नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्या राजकीय धबडग्यात नकारात्मकतेच्या गर्तेमध्ये अडकलेल्या काँग्रेस पक्षाला अजून सूर गवसलेला नाही. मग ते राजकारण असेल किंवा देशहिताचा कुठलाही निर्णय असेल, धोरण असेल, त्याला विरोध करणं आणि त्याच्याबद्दल नकारात्मकता समाजामध्ये पसरवणं, संभ्रम निर्माण करणं हा एक कलमी कार्यक्रम आतापर्यंत काँग्रेस नेतृत्वानं केलेला आहे. आणि याच एकमेव कारणामुळं आज काँग्रेस पक्षातले जे काही म्हणून वैचारिक पातळी विचार करणारे असे काही नेते कार्यकर्ते आहेत ते काँग्रेस पक्षाकडून दुरावलेले आहेत. आणि ही बाब आपण केवळ महाराष्ट्रातच बघतोय असं नाही, हे चित्र देशभरामध्ये आहे. हा विषय आज निवडण्याचं कारण एकमेव आहे की एक व्हिडिओ आमच्या बघण्यामध्ये आला आणि त्यात काँग्रेस पक्षाचे निष्ठावान असलेले, काँग्रेस पक्षाच्या एन एस यू आयचे अनेक वर्ष अध्यक्ष असलेले आणि सध्या अपक्ष विधान परिषदेवर आमदार असणारे सत्यजित तांबे यांची मुलाखत एका वाहिनीने घेतलेली होती आणि त्या मुलाखतीमध्ये सत्यजित तांबे यांनी राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांवर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षाची होत असणारी वाताहत याबद्दल तांबे यांनी आपल्या मनातली जी मळमळ आहे ती मळमळ व्यक्त केलेली आहे. बर, सत्यजित तांबे हे तरुण आमदार आहेत, नवीन नेतृत्व आहे, नवीन पिढीतलं हे नेतृत्व आहे. मात्र सत्यजित तांबे यांची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की तांबे यांचं घराणं हे काँग्रेस पक्षाशी किती एकनिष्ठ, काँग्रेसची विचाराचं विचार पुढे घेऊन जाणारं हे घराणं आहे. बाळासाहेब थोरात हे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत आणि ते तांबे यांचे सख्खे मामा आहेत. सत्यजित तांबे यांचे वडील सुद्धा काँग्रेस पक्षाचे आमदार होते आणि तांबे यांचे आजोबा म्हणजे बाळासाहेब थोरात यांचे वडील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते, सहकार महर्षी थोरात. इतकी परंपरा सत्यजित तांबे यांच्या घराण्याला आहे आणि ती काँग्रेस पक्षाशी आहे. आज सत्यजित तांबे काँग्रेस पक्षाची अवस्था आणि काँग्रेस नेतृत्वाचा स्वभाव, काँग्रेस नेतृत्व कशा पद्धतीनं काँग्रेस पक्षातल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी वागतो याच्याबद्दल उघडपणानं बोलतायत. राहुल गांधी यांची अपॉइंटमेंट महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्यानं घेऊन दाखवावी किंवा साधा फोन त्यांना करून दाखवावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे ॲक्सेसिबलच नाहीत, लोकांना भेटत नाहीत, लोकांना वेळच देत नाहीत, त्यामुळं काँग्रेस पक्षात एक प्रकारे नैराश्य आलेलं आहे असा थेट आरोप हा सत्यजित तांबे यांनी एका केला. एका बाजूला काँग्रेसवर ही सडकून टीका ते करत असताना त्यांनी दुसरीकडे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भा भाजपचं महाराष्ट्रातलं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यपद्धतीचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. एका एस एम एसला उत्तर देणारा मुख्यमंत्री आज महाराष्ट्राला लाभलेला आहे. चांगल्या कामात एक वेळ तुमच्या सोबत नसेल, मात्र तुमच्या अडचणीच्या काळात देवेंद्र फडणवीस हे तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात.
क्रिएटिव्ह काम करणाऱ्याला ते कधी मागं खेचत नाहीत, नेहमी त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला प्रोत्साहन देण्याचं काम हे फडणवीस हे नेहमी करत असतात, असं सत्यजित तांबे यांचं म्हणणं आहे. सत्यजित तांबे यांच्या म्हणण्याला का जास्त महत्त्व आहे, तर मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सत्यजित तांबे यांचं घराणं गेली दोन तीन पिढ्या अंगामध्ये काँग्रेस भिनलेली असं हे घराणं आहे. अशा घराण्यातला हा नेता आहे आणि या नेत्याचे हे बोल आहेत. याचा अर्थ काँग्रेस पक्षाचं नेतृत्व सध्या काँग्रेस पक्षामध्ये काय सुरू आहे याची झलक सत्यजित तांबे यांच्या एका विधानावरून आपल्याला आल्याशिवाय राहणार नाहीत. ते म्हणाले की देश एकीकडे चाललाय आणि देशाच्या विरोधामध्ये भूमिका घेण्याचं काम काँग्रेस पक्ष करतोय. म्हणजे काँग्रेसचं सध्या जे राजकारण सुरू आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये, हे किती चुकीच्या पद्धतीचं, खालच्या पद्धतीचं, खालच्या पातळीवरचं राजकारण आहे हे सत्यजित तांबे यांनी बोलून दाखवलेलं आहे. देशाच्या विरोधात भूमिका घेणारा काँग्रेस पक्ष असं स्पष्ट मत सत्यजित तांबे यांचं आहे. इतका मोठा पक्ष, देशभर संघटन असलेला पक्ष, इतकी वर्षाची परंपरा असलेला पक्ष केवळ आणि केवळ नेतृत्व योग्य नसेल तर त्या संघटनेचं, त्या पक्षाची काय अवस्था होते याचं मूर्तिमंत उदाहरण हे आपल्याला आज काँग्रेसकडं बघून लक्षात येईल. हे असं म्हटलं तर ते अजिबात चुकीचं ठरणार नाही, कारण काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या, काँग्रेस पक्षाची विचारधारा आत्तापर्यंत पुढे घेऊन जाणाऱ्या नेत्याच्या तोंडातून जर अशा प्रकारचे शब्द बाहेर पडू लागले तर काँग्रेस नेतृत्व हे किती अपरिपक्व आहे याचा अंदाज आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. सत्यजित तांबे यांच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली होती, मात्र काँग्रेस पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. त्याच वेळेला खरं तर तेव्हापासूनच त्यांचं आणि काँग्रेस पक्षाचं हे खटकलेलं होतं. त्यांच्या वडिलांना सुद्धा काँग्रेस पक्षातून निलंबित करण्यात आलेलं होतं. बाळासाहेब थोरात यांच्यासारखा मोठा नेता महाराष्ट्रात असताना त्याच्या त्यांच्या भाच्यावर ही वेळ काँग्रेसमध्ये आली. अर्थात त्यावेळेला बाळासाहेब थोरात हे आजारी होते, अपघातामध्ये त्यांना दुखापत झालेली होती आणि ते रुग्णालयात उपचार घेत होते. त्यावेळेला हे सगळं राजकारण महाराष्ट्रात घडत होतं. हे सगळं डोळ्यापुढं असून सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेस पक्षाची विचारधारा ही सोडली नाही. नुकत्याच महाराष्ट्रात ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार त्यांनी पायाला भिंगरी लावून केला, राज्यभर फिरून केला. एका बाजूला ते राज्यभर प्रचार करत होते, मात्र त्यांच्याच संगमनेर विधानसभा मतदारसंघात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. सभागृहातले सगळ्यात ज्येष्ठ आमदार म्हणून बाळासाहेब थोरात यांची ओळख आहे आणि बाळासाहेब थोरात हे एक सुसंस्कृत नेते अशी त्यांची एक वेगळी सुद्धा ओळख आहे. मात्र काँग्रेस पक्षाचं अंतर्गत राजकारण जे आहे ते राजकारण किती टोकाचं आणि किती घातकी आहे हे या एक दोन उदाहरणावरून आपल्याला लक्षात येईल. सध्या सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांना काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. मात्र गेल्या काही दिवसातले त्यांचे दौरे, त्यांची आंदोलनं, सभा वगैरे जर आपण बघितल्या तर सपकाळ हे काँग्रेस पक्षात एकाकी पडलेले आहेत. त्यांना काँग्रेस पक्षातून अपेक्षित अशी साथ काँग्रेसच्या जुन्या जाणत्या नेत्यांच्याकडून मिळतीये असं निश्चित दिसत नाही, हे ढोबळमानानं कुणीही मान्य करेल. नुकतंच आपण बघितलं की बावीस एप्रिलला काश्मीर खोऱ्यातल्या पहलगाममध्ये ज्या पर्यटकांवर आतंकवादी हल्ला झाला आणि सव्वीस पर्यटकांचा मृत्यू या हल्ल्यामध्ये झाला. या घटनेनंतर काँग्रेसच्या काही वाचाळ वीरांनी सरकारच्या विरोधात भूमिका घेतलेली होती. माध्यमांमध्ये वाटेल ते बोलण्यात येत होतं. जरी काँग्रेस पक्षानं सरकारला या सगळ्या परिस्थितीमध्ये पाठिंबा दिला असला तरी काँग्रेसचे काही अतिशहाणे, दीडशहाणे नेते हे माध्यमांमध्ये बाष्पळ बडबड हे करतच होते. आणि युद्धविरामानंतर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनीच ट्विट करून पाकिस्ताननं आपली किती विमानं पाडली असा प्रश्न विचारलेला होता. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह त्यांनी सैन्य दलावर एक प्रकारे अविश्वास दाखवण्याचं काम हे काँग्रेस नेतृत्वानं केलं. एका बाजूला आपण सरकारच्या पाठीशी आहोत असं म्हणायचं आणि दुसरीकडं अशा पद्धतीचा चुकीचा नरेटिव्ह सेट करण्याचं काम राहुल गांधी यांनी केलं. त्यामुळेच सत्यजित तांबे असं म्हणालेत की देश विरोधी भूमिका काँग्रेस पक्षाकडून घेतली जाते. देश एकीकडे जात असताना काँग्रेस पक्षाचं वेगळंच काहीतरी सुरू असतं, ही भूमिका तांबे यांनी मांडली. या आतंकवादी हल्ल्याला भारतानं प्रत्युत्तर दिल्यानंतर आपली भूमिका जगासमोर मांडण्यासाठी भारत सरकारनं खासदारांचं एक शिष्टमंडळ जगभरात वेगळ्या वेगळ्या देशांमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला आणि या शिष्टमंडळात काँग्रेसचे खासदार म्हणून शशी थरूर यांचा समावेश करण्यात आलेला आहे. मात्र शशी थरूर यांचा समावेशावरून काँग्रेसमध्ये राजकारण सुरू आहे. काँग्रेसनं त्याचं सुद्धा राजकारण केलं, कारण काँग्रेसनं जी नावं सुचवलेली होती त्यामध्ये शशी थरूर यांचं नाव नव्हतं. मात्र सरकारनं थरूर यांना पाठवण्याचा निर्णय घेतला, ही गोष्ट काँग्रेसला खटकली. खरं तर काँग्रेस नेतृत्वाला याचा अभिमान असायला हवा होता की शशी थरूर यांना यांचा समावेश हा शिष्टमंडळामध्ये सरकारनं केला, मात्र ती गोष्ट त्यांना मान्य झाली नाही. याचा अर्थ काय आहे, तर याचा अर्थ स्पष्ट आहे की हुकुमशाही प्रवृत्ती जी काँग्रेसची पहिल्यापासून आहे, आम्ही म्हणेल तेच व्हायला हवं आणि तसं झालं नाही तर ते आम्हाला चालणार नाही, आम्हाला मान्य असणार नाही. हेच सत्तेत असो किंवा सत्तेत नसो धोरण असल्याचं काँग्रेस नेतृत्वाच्या वागण्यावरून दिसतं.
दिल्लीत काँग्रेसचे नेते, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या आजूबाजूला चांडाळ चौकडी आहे अशा पद्धतीचं विधान हे सत्यजित तांबे यांनी केलं. यावरूनच आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की काँग्रेस नेतृत्वाला कुणी कुणी घेरलेलं आहे किंवा काँग्रेसच्या नेतृत्वानं आपल्यासोबत कुणाकुणाला ठेवलेलं आहे आणि त्यांच्या करवी देशभरात काँग्रेस पक्षाची कशी वाताहत सुरू आहे आणि ती अशा पद्धतीनं राहिली तर ती अशीच वाताहत सुरू राहणार यात शंका नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती प्रतिक्रिया आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.